कावळा नाका परिसरातील कुख्यात गुन्हेगारी टोळीवर कारवाई. 17 गुन्हेगारांना कोल्हापूर जिल्ह्यातून वर्षभरासाठी हद्दपार करण्यात आले आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकारी योगेश कुमार गुप्ता यांनीही कारवाई केली आहे. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हेगारी टोळ्यांविरोधात MPDA तसेच हद्दपारीची कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी कावळा नाका परिसरातील कुख्यात टोळीविरोधात प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विभाग यांच्यामार्फत करण्यात आली होती. चौकशीदरम्यान टोळीच्या कारवाया समाजासाठी धोकादायक असल्याचे स्पष्ट झाले. टोळी सदस्यांच्या गुन्हेगारीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. याची गंभीर दखल घेत सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांच्या जीवित व मालमत्तेच्या सुरक्षेच्या दृष्टीने हद्दपारीचे आदेश पारित करण्यात आले. हद्दपार करण्यात आलेल्यांमध्ये पुढील गुन्हेगारांचा समावेश आहे: साजन अशोक कुचकोरवी, बालाजी चंद्राप्पा कुचकोरवी, देवा उर्फ देवेंद्र कालूर जोंधोळे, विशाल विजय जगदाळे, आशिष कन्हैया पवार, संजय नागाप्पा कुचकोरवी, रोहित राजू जोंधळे, संग्राम दीपक पवार, अजय दुर्गा मानी, रोहित गोरखनाथ मानी, श्रीकांत उर्फ विवेक दशरथ कुचकोरवी, करण यल्लाप्पा कुचकोरवी, युवराज नागेश चोगले, सुमित यल्लाप्पा माकडवाले, सिद्धार्थ संतोष कुचकोरवी, आलोक राजू कुचकोरवी, दीपक मलिक माने. यापैकी बहुतांश आरोपींवर हद्दपारीच्या आदेशाची अंमलबजावणी झाली असून उर्वरित आरोपींवरही लवकरच ती केली जाणार आहे. हद्दपार करण्यात आलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात आढळल्यास नागरिकांनी तातडीने जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक 0233-266 333 वर संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी केले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येणार असल्याची खात्री पोलीस प्रशासनाने दिली आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.